जिहाद, किती प्रकारचे जिहाद तुम्हा आम्हाला तोंड द्यावं लागतंय सध्या. कॉमन पीपलला फक्त लव जिहाद एकच ऐकून ऐकून माहीत झालेलं आहे. तो तर खूपच बोकाळला आहे. आणि आता ठिकठिकाणी छापे पडल्यानंतर सापडलेल्या डॉक्युमेंट्समधनं हेही निष्पन्न झालं आहे की हिंदू धर्मातल्या, जैन धर्मातल्या अशा मुली पटवण्यासाठी आणि त्यांना आपल्या मुस्लिम धर्मात आणून त्यांच्याशी लग्न लावायचं यासाठी काही रेट्स ठरलेले हे सुद्धा निष्पन्न झाले. ठीक आहे, आता कॉलेजला जाणाऱ्या तरुणींना भयकून पटवून त्यांच्याशी लग्न करण्यासाठी भारीपैकी सेंट मारून भारीपैकी मोटरसायकलवरनं कॉलेजात घिरट्या घालणारे हे जिहादी तरुण आणि आपल्या वाया गेलेल्या अनेक कन्यका खूप गेल्या. आणि त्यातून आता पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरातनं स्त्रिया गायब होण्याचं प्रमाण वाढलेलं सध्या ऐकिवात आहे. कुजबूज असते या गोष्टींची, पण ज्या घरातनं स्त्री जाते आणि तिचा थांगपत्ता लागत नाही तेव्हा त्या कुटुंबाचं दुःख त्या कुटुंबातल्या व्यक्तींनाच माहिती. अशीच एक सत्य घटना चेंबूर इथं घडली आहे मुंबईमध्ये. जुईनगर एरियाच्या एका प्रतिष्ठित बँकेत नोकरीला असणारी एक विवाहित स्त्री. बँकेमध्ये कस्टमर्स येत असतात. अशीच एक मुस्लिम गिराईक बँकेची नेहमी जा ये करत करत तिने या स्त्रीशी थोडीशी लगट वाढवली. लगट वाढवली म्हणजे नेहमी थोड्याशा गप्पा मारायच्या. असं करत करत तिला माहिती पण झालं की ही विवाहित आहे. तरीसुद्धा त्या मुस्लिम स्त्रीने हिचा पिच्छा पुरवला. ओळख वाढवत नेली, मनामध्ये एक आपुलकीचं स्थान निर्माण करून घेतलं तिच्या मनामध्ये. ऑफकोर्स याचा परिणाम, ती जेव्हा जेव्हा बँकेत यायची तेव्हा तेव्हा ही आपली विवाहित स्त्री, बँकेची स्टाफ, तिला पाहिजे तेवढी मदत तर करायचीच, आधीमध्ये ती बाहेर गेली तर तिच्याबरोबर थोडीशी चहा कॉफी घेणं हे पण चालू झालं. या गोष्टीचा फायदा त्या मुस्लिम स्त्रीने कशा पद्धतीने उचवला, त्या स्त्रीला तिने असं भयकवलं आणि शेवटी डायरेक्ट तिने ऑफर दिली की माझा मुलगा तुझ्याशी विवाह करू इच्छितो, मी जरी मुस्लिम असले तरी तू या लग्नाला हो म्हणावं असं मला वाटतं. पहा, एका विवाहित स्त्रीवरती, एका हिंदू स्त्रीला एक मुस्लिम स्त्री डायरेक्ट माझा मुलगा तुझ्याशी विवाह करू इच्छितो असं जेव्हा सांगते तेव्हा तिची मानसिक अवस्था काय झाली असावी.
ती लगेच ब्रँचमध्ये आली. ब्रँचमधल्या सगळ्या कलीग लोकांना, मॅनेजरला तिने ही घडलेली घटना सांगितली. अर्थात सगळ्या लोकांनी खूप मोठं कॅज्युअली घेतली ही घटना की ठीक आहे मॅडम, तिचा समज गैरसमज झाला असावा, तुम्ही आवडल्या असावात तिला, यामधून तिने ऑफर दिली असेल, एवढं काही टेन्शन घेऊ नका, फॉरगेट it, चला कामाला लागूयात. तिने घरी गेल्यावर नवऱ्याला सुद्धा हीच गोष्ट सांगितली. नवऱ्याने सुद्धा पहिल्यांदाच घडलेली घटना, होत राहतात गर्दीमध्ये, आता तुझ्या कस्टमर कोण कसा येतो काय माहिती, आता मला इन्व्हॉल्वमेंट घ्यायची म्हणजे मला तेवढा वेळ हवा, नक्की पुन्हा घडलं तर आपण काहीतरी याच्यामध्ये करूयात, असं जुजबी बोलणं होऊन हा प्रसंग संपला. मध्ये 20 ते 25 दिवस गेले. त्यानंतर ही आपली बँकेतली स्टाफ मेंबर विवाहित हिंदू स्त्री बसस्टॉपवर उभी असताना एक पुरुष तिच्या जवळ येऊन तिला विचारत होता की मॅडम, तुम्ही अमुक अमुक या बँकेत काम करताना? हो. एका व्यक्तीचं तुमच्याकडं काम आहे, फोन आला आहे, असं म्हणून त्यांनी आलेला फोन मोबाईल तिला हँडओव्हर केला. ती नको म्हणत असताना तिच्या हातात तो हँडसेट दिला. अहो, त्या व्यक्तीला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि तिकडून आवाज आला, तुम्हाला माझ्या आईने सांगितलं होतं की मी तुमच्याशी लग्न करू इच्छितो आणि 20-25 दिवस झाले या गोष्टीला, तुम्ही अजून काही सांगितलं नाहीत मॅडम. ती बावरून गेली. ती म्हणली, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, ही पद्धत काही वेगळी वाटते मला आणि मी एक विवाहित स्त्री आहे, त्यातून मी हिंदू आहे, तुमची आई मुस्लिम म्हणजे तुम्ही मुस्लिम आहात, तुम्ही असा फोन इतरांच्या फोनवरनं तुम्ही मला पुन्हा अशा पद्धतीने कोणतीही ऑफर द्यायची नाही, असं म्हणून तिने खाडकन तो फोन त्या शेजारच्या माणसाच्या हातात देऊन टाकला. घरी गेल्यानंतर तिने ही पुन्हा गोष्ट अशी घडली म्हणून नवऱ्याला सांगितलं. ते सुद्धा इतकं कॅज्युअली घेतलं गेलं की यातून असं काय निष्पन्न होणार आहे. आणि पुन्हा 8 ते 10 दिवसांनी या बँकेत काम करणाऱ्या स्त्रीला बँकिंग अवर्समध्ये एक फोन आला आणि इतरांसमोर पुन्हा काहीतरी विषय वाढेल म्हणून ही बँकेतली स्त्री बाहेर जाऊन बोलण्याचा प्रयत्न करू लागली आणि त्यानंतर ती ब्रँचमध्ये आलीच नाही. ती विवाहित स्त्री बँकेच्या बाहेर कोणाशी तरी फोनवर बोलत असतानाच ती त्या बँकेच्या आवारातून गायब झाली. बँकवाल्यांनी वाट पाहिली संध्याकाळपर्यंत, थांगपत्ता नाही. घरच्यांना फोन केले, घरचे हवालदिल, शोधण्याचा प्रयत्न केला, कंप्लेंट लॉन्च केली, मोबाईल नंबरवरनं ट्रेस चालू झाला आणि तुर्भे, मुंबईतील तुर्भे या ठिकाणी जिथं सगळे 2 नंबर धंदे चालतात असा तो बकाल एरिया, त्याच्या बॅकसाईडला मोबाईलचं लास्ट लोकेशन सापडलं. आज तागायत ती स्त्री घराकडे फिरकली नाही, तिचा कुठेही थांगपत्ता लागत नाही. पोलीस प्रयत्नशील आहेत पण त्यांनासुद्धा सुगावा लागत नाही आहे.
म्हणजेच आता मध्यमवर्गीय स्त्रियांना सुद्धा अशा पद्धतीने टार्गेट करून हा जिहादचा खेळ सुरू झालेला आहे. त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन करताना पोलिसांना त्या स्त्रीची एक डायरी सापडली आणि त्याच्यामध्ये काही प्रेमपत्र सापडली. पण ती प्रेमपत्र जणू काही हिनी त्या व्यक्तीला लिहिली आहेत अशा देखावा निर्माण करण्यासाठी ही पत्र तिच्या डायरीत सापडली. आता याचा अर्थ पोलीस लोक लावतायत, यातून काय निष्पन्न होईल माहिती नाही. अर्थाचा कोणताही अनर्थ काढण्याची गरज नाही आहे, पण एक विवाहित हिंदू स्त्री बँकेतून काम करता करता एखाद्या व्यक्तीशी फोन बोलता बोलता फोनवर ती गायब होते आणि तिचा थांगपत्ता लागत नाही. It is very serious matter. अशा पद्धतीने या जिहादी लोकांनी आता हिंदू विवाहित स्त्रियांना टार्गेट करणं सुरू केलं आहे, असंच यातून कन्क्लुजन निघतं. त्यामुळं सगळ्या स्त्रियांनी तुमच्याशी ओळख होणारी मुस्लिम स्त्री कोणत्या लेवलची आहे, तिच्याशी आपण किती वेळ बोलायचं याची स्वतः आता पडताळणी करणं गरजेचं आहे. प्रत्येक बुरखाधारी स्त्री वाईटच असते असं मला काही म्हणायचं नाही आहे, परंतु प्रत्येक हिंदू स्त्रीने आता सावध राहून संबंध प्रस्थापित करणं गरजेचं वाटतंय. उगाचच एखादी व्यक्ती मला रोज बसमध्ये भेटते, उगाचच एखादी व्यक्ती मला भाजीच्या मंडईमध्ये रोज भेटते म्हणून संपर्क कुठपर्यंत वाढवायचे, कुठपर्यंत पर्सनल इन्फॉर्मेशन्स त्यांच्याशी शेअर करायच्या, हे आता प्रत्येकाने ठरवण्याची वेळ आली आहे. लव जिहाद चालू आहे, ॲक्सिडेंट जिहाद चालू आहे, पंक्चर जिहाद चालू आहे. वेकेशनचे दिवस आहेत, स्वतःची वाहनं, चारचाकी वाहनं काढून मुलाबाळांसाठी म्हणून माणसं ट्रिपला निघतायत. कधीकधी नवश्रीमंतांकडे कार जेव्हा येते तेव्हा त्याचं जास्त नॉलेज न घेता ड्रायव्हिंग व्हीलवर बसणारी पण माणसं आपण बघतो, ज्यांना हायवेला जाताना चाकामध्ये हवा किती घेतली पाहिजे, किती प्रमाणात आपण हवा भरली पाहिजे, हवा भरताना आपलं कसं काटेकोर लक्ष हवं. आपण जागीरदारी थाटात फक्त स्टिअरिंग व्हीलवर बसून हवा भरणाऱ्याकडे दुर्लक्ष करत जर चाकामध्ये हवा भरत असू आणि लाँग रनला जाणार असाल तर नक्की तुम्ही पंक्चर जिहादचे शिकार ठरू शकता. तुमचं टायर गरम होऊन परत त्याच्यामध्ये हवा वाढून चाक बस्ट होणं आणि त्यामधनं 3-4 हिंदू मेले पाहिजेत अशा पद्धतीची मेंटॅलिटीसुद्धा आपल्याला इथं दिसून आली आहे. अनेक प्रकरणं तशी उघडकीस आली आहेत. त्यामुळं पंक्चर जिहाद, लव जिहाद, लँड जिहाद आणि अशा पद्धतीने ओळखी वाढवत विवाहित स्त्रियांना टार्गेट करणं हा नवीन प्रकारचा जिहाद मुंबईमध्ये घडला आहे. त्यामुळं प्रत्येक शहरात याचं लोण पसरत चाललेलं आहे.
आणि आयसिसची जी मासिकं सापडत आहेत छाप्यांमध्ये NIAला, IBला, त्या मासिकांमधनं सुद्धा असे सगळे प्लॅन्स, ॲक्सिडेंट जिहाद, कोणत्या कोणत्या रस्त्यावर आपण कसे ॲक्सिडेंट करू शकतो. तुम्ही पहा, जिथं जिथं म्हणून 12-14 रस्त्यातले लोक मेले, 4-5 वाहनांना ठोकरत एखादा ट्रक गेला आहे, पण तो ट्रक थांबला नाही आहे, ड्रायव्हर पळून गेला नाही आहे, तो ट्रक घेऊन पसार होण्याच्या प्रयत्नात गर्दीने नंतर त्याला अडवलं, त्याचं नावसुद्धा मुस्लिमच निघतं. एकदा दोनदा योगायोग ठीक आहे, पण अशा 8 ते 9 घटना गेल्या 7 ते 8 महिन्यात घडल्याचं निष्पन्न होत आहे. त्यामुळं हा सुद्धा एक जिहादचा प्रकार उदयास आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला सावध राहायचं आहे. धाब्यावरती जेवायला गेलात, एक सहज चक्कर किचनपर्यंत मारा. किचनमध्ये जर तुम्हाला अस्वच्छ कारभार वाटत असेल तर तिथं थांबलेली कार तुम्ही सत्वर हलवा, दुसऱ्या हॉटेलला जा. स्वच्छतेचे निकष जिथं पाळले जातात, जिथं तुम्हाला असं वाटतं की इथं थूक जिहादचा काही धोका नाही आहे, अशाच ठिकाणी कुटुंबासोबत लाँग रनला जाताना थांबलेलं योग्य असं मला वाटतं. फूड पॉयझनिंगचा धोका टाळायचा असेल, स्वतःच्या मुलांची मुलींची काळजी घ्यायची असेल तर असे काही बारीक सारीक आपल्याला नक्कीच धोके ओळखून पावलं टाकावी लागतील. मित्रांनो, मुंबईमध्ये चेंबूरमध्ये घडलेला हा जिहादचा प्रकार अतिशय सिरियस गोष्ट आहे. त्यामुळं प्रत्येक पालकांनी आपल्या आपल्या मुलींची, आपल्या घरातल्या आपल्या सुनांची काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. कधी कधी तिच्या ऑफिसपर्यंत तुम्ही फेरी मारणं हे सुद्धा गरजेचं आहे. तिच्या संपर्कात कोणत्या व्यक्ती आहेत, तिने कोणाशी काय शेअरिंग केलं आहे याबद्दल सुद्धा तिच्याशी सुसंवाद राखणं हे पण अत्यंत गरजेचं आहे. चला, आशा करूयात की जितक्या म्हणून बेपत्ता झालेल्या हिंदू स्त्रिया आहेत, जितके म्हणून कुटुंब हवालदिल आहेत, त्या स्त्रियांचा कुठेतरी काहीतरी सुगावा लागावा याच अपेक्षेसह या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व हिंदू धर्मीय बंधू भगिनींना सावधानतेचा इशारा देतोय. घाबरवण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच नाही आहे. कोणत्याही प्रकारे कोणालाही घाबरवणं हा हेतू माझा कधीच नसेल. फक्त सोशल अवेअरनेस या टायटलखाली मी जितके म्हणून व्हिडिओ बनवतोय, जे आपल्याला माहीत आहे, ज्याच्यातून आपल्याला समाजाला जागृत करता येतं, अशा पद्धतीने मी या समाजापर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न करणारा जागतिक विक्रमवीर स्टेज कलाकार या हैसियतनी तुमच्या मनापर्यंत पोहोचण्याचा हा एक प्रयत्न. अशा या माझ्या जागृतीने जर एक 10-5 कुटुंबात चांगली जागृती निर्माण होऊन माझ्या हिंदू धर्मियांना होणारा धोका जर टळला तरी मी माझ्या या बोलण्याचं सार्थक झालं, या व्हिडिओंचं सार्थक झालं असंच मी मानतो. जय हिंद, जय भारत.